नमस्कार मित्रांनो, वाल्मिक कराडवर मकोका, परळी बंदाची हाक, सुरेश धस काय म्हणाले, काय आहे परळीची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात यावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून केली जात होती. संतोष देशमुख यांच्या कुटुंबांनाही यासाठी आक्रमक पवित्रा घेतला होता. यानंतर आज वाल्मिक कराडवर मकोका दाखल करण्यात आला असून त्यांना चौदा दिवसाच्या न्यायालयाच्या कोठडीत पाठवण्यात आले आहे. त्यानंतर परळीत मात्र कराड समर्थक आक्रमक झाले असून परळी बंदाची हाक देण्यात आली आहे. राज्य सरकारने ही खबरदारी घेऊन एकोणतीस जानेवारी पर्यंत प्रतिबंधात्मक उपाय योजले असून जमावबंदी लागू केली आहे. मकोका दाखल केल्यानंतर भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी माध्यमाशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, कोणत्या गुन्ह्यात मकोका दाखल केला याची मला माहिती नाही, पण संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे सहभागी असतील त्यातील कुणालाच सोडलं नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. त्यामुळे इतर आता कोणाच्याही मागण्यांना अर्थ नाही. एस I टीने नियमाप्रमाणे कडी जोडलेली आहे. धनंजय देशमुख यांनी समाधान व्यक्त केले, याकडे लक्ष देऊया. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मकोका दाखल झाल्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, माझ्या भावाच्या हत्येमधील जे जे आरोपी आहेत त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. या गुन्ह्यात जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर तीनशे दोन आणि मकोका गुन्हा दाखल व्हावा. मुख्यमंत्री आणि एस I T योग्य दिशेने काम करत असून त्यावर आमचे समाधान आहेत. बीड जिल्ह्यात जमावबंदी लागू, याकडे लक्ष देऊया. वाल्मिक कराड मकोका दाखल होताच परळीतील त्यांचे समर्थक आक्रमक झाले आहेत. त्यामुळे पोलिसांनी जमावबंदी लागू करण्यात प्रतिबंधात्मक उपाय हाती घेतले आहेत. पाच किंवा अधिक माणसांनी एकत्र येण्यास जमाव करण्यात आला आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी खाजगी शस्त्र बाळगण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.